Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र.
प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर, कादंबरी मंजेली यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सोमवारी दोनशे छप्पन्न गाळा भागात होम टू होम प्रचार केला. यावेळी ठिकठिकाणी उमेदवारांचा हार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान भाजपचे उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे यांनी यावेळी मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे सांगताना प्रभाग नऊ मध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचा दावा केला.
ఏరియాలో ఉన్న రోడ్డు ప్రచారం చెప్పండి, ఎట్లా ప్రతిసారి?
नमस्कार, जय श्रीराम. आज सकाळी साडेनऊ वाजल्यापासून दोनशे छप्पन गाळा, गवईपेठ ह्या भागात आम्ही डोर टू डोर फिरतोय. काल सुद्धा गांधीनगरमध्ये पूर्ण गांधीनगरचा पूर्ण पट्टा आम्ही डोर टू डोर केलो. आज सुद्धा दोनशे छप्पन गाळ्यामध्ये अतिशय प्रचंड उत्साहात माता भगिनी आणि लाडकी बहीण आणि या भागातील सर्व कार्यकर्ते आम्हाला घरोघरी पोहोचून आपण भाजपच्या पक्षाने जे जे विकास कामे केले ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो करतोय. खास करून लाड महाराष्ट्र शासनाचे लाडके मुख्यमंत्री लाडकी बहीणसाठी जे कार्य केले त्या ते लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मला निश्चित खात्री आहे की दोनशे छप्पन गाळा आणि गवईपेठ, विठ्ठलपेठ ह्या भागातून सर्वांना पॅनल टू पॅनल भाजपलाच मतदान होईल अशी खात्री आहे. आणि या भागातील सर्व कार्यकर्त्यांनी, नागरिकांचा आणि महिलांचा मी महिला मनापासून आभार मानतो की आज सकाळपासून तुम्ही आमच्यासोबत आहेत. धन्यवाद.
मी शेखर पांडुरंग इगे आणि दोनशे छप्पन गाळ्यातला मुळात मी रहिवासी असल्यामुळे कोणालाही मी निरोप न देता एवढ्या बहुसंख्येनं उपस्थित आहे की आज आपले चारही उमेदवार भाजपचे घरोघरी अ, होम टू होम करणार आहेत म्हणून त्यांना कळालं सकाळी. अ, न सांगता ते लोक आलेत, म्हणजे याचा अर्थ असा आहे की अ, समोरच्याला मतच पडत नाहीत. शंभर टक्के आपल्याला चारही चारही पॅनल त्यांनी भरघोस मताने आपल्याला या भागातून निवडून देणार आहेत असं आम्हाला अपेक्षा आहे.